प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं एम आय टी हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti Kendra Alandi, MAERS M I T Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. तीच रामकथा आपणा सर्वांकरता आम्ही या विशेष भागाद्वारे आपणासमोर सादर करीत आहोत. मागील भागात आपण प्रभू श्रीराम आणि महर्षी वाल्मिकी यांची आश्रमातील भेट पाहिली. या भेटीत प्रभू श्रीराम राहण्याची ठिकाणे वाल्मिकींना विचारतात आणि त्यावर ऋषी वाल्मिकींनी दिलेले उत्तर ही चौदा ठिकाणे नेमकी कोणती आहेत आणि त्याची रंजक कथा आपण आजच्या श्रीरामकथेतून पाहूयात. ही कथा सांगतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
भाषणानं रामराज्य येत नाही, गरिबाच्या झोपड्यात जाऊन अश्रू पुसल्यानं येतं, आहे की नाही? कालचं मर्म. आ चौदा ठिकाणं. शेठजी नीट आहे का? रामचंद्राला राहण्याची चौदा ठिकाणं सांगितली वाल्मिकीजीने, पण प्रारंभ कानाजवळून. हा थोडी वेळ जाऊ द्या, मी सांगतो जात आहे. जिनके श्रवण समुद्र समाना, ज्याचे कान समुद्रासारखे आहे ना रामा, ते तुमचं राहण्याचं पहिलं ठिकाण. समुद्रासारखे कान म्हणजे ब्राह्मण काका समुद्राचा गुण घ्यायचा. जगातल्या सर्व नद्या दुथड्या भरून वाहून गेल्या तरी समुद्र एकाही नदीला वापस करत नाही, पाण्यानं कधी पूर्ण भरत नाही. तसं रामा, जन्मचा जन्म ज्यानं तुझी कथा कानानं ऐकली तरी मरेपर्यंत त्याच्या कानाची कधी तृप्ती झाली नाही ना रामा, हे तुमचं पहिलं ठिकाण राहण्याचं. हे नीट ऐका. त्याला म्हणतात जिनके श्रवण समुद्र समान. नाहीतर बुवा उद्या काय सांगणार हे सर्व माहिती असून ऐकतात लोक. का कधी तृप्ती भुकेली शब्द वापरला. तृप्ती भुकेली काय करू माय, खादेलेची खावे अन्न, प्यालेलेची प्यावे जीवन, तैसे हरिकथा श्रवण केलेलेची करावे.
रसना येरा रसा विटे, बाकीच्या रसाला हे विठ्ठल, पण तुका म्हणे गोड लागेन तो तो लाग मागे रसना. रसना म्हणजे ते सरबत नाही, जिव्हेला म्हटलंय रसना. हे हो ना, ते तिकडे जाईल डोकणे, ते काय सांगतायत. बाकीच्या रसाचा कंटाळा येईल. किती चांगलं गाणं रामेश्वरजी सिनेमाचं निघू द्या, वर्षे सहा महिने दोन वर्षे डोक्यावर घेऊन नाचतात त्या गाण्याला. पण अशिक्षित आजी सुशिक्षित नातवावर रागवते त्यांना. गोंद्या काय आजी पागल झाला का, डोक्यात फरक झाला, उठला सुटला झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट. दुसरं म्हणना वैतागले का नाही लोक, आला ना कंटाळा. पण माझा जाहीर प्रश्न आहे रामेश्वरजी, इथे वारकरी बसले, साडेसातशे वर्ष झाले, आमचा वारकरी रोज सकाळी विना गळ्यात घेऊन रूप पाहता लोचनी म्हणतो. साडेसातशे वर्षापासून तरी आनंद वाढत चालला पण कमी नाही. हा फरक लक्षात घ्या. हम्म? रसना येरा रसाविटे, तुका म्हणे गोड लागे ते ते लागे मागे रसना. हा अवीट गे माये. बस, ज्याचा कंटाळा येणं शक्य नाही. म्हणून हे तुमचं पहिलं ठिकाण बरं का रामा, ज्याचे कान समुद्रासारखे, जिनके श्रवण समुद्र समाना, ज्याची जीवा हंसिनी आहे. जीवा हंसिनी म्हणजे हंसाचा धर्म आहे, पाणी मिश्रित दूध जर त्याच्या पुढे ठेवलं तर हंस फक्त त्यातलं दूध ग्रहण करतो, पाणी राहू देतो. म्हणजे सार आणि असार ज्याला कळालेला आहे, असार त्यात जे सार ग्राह्य करतो त्याच्या जिव्हेला हंसिनी म्हणतात. काही काही पदार्थ मला माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. बदामच्या विरुद्ध खारक, खारकेच्या विरुद्ध बदाम, दोन्हीच्या विरुद्ध आंबा. शेठजी आज होता ना हा, आणि तिन्हीच्या विरुद्ध पेढा. हे साराच्या दृष्टीने सांगतो हा. बदामच्या विरुद्ध खारक म्हणजे निवडणुकीला उभे नाही, साराच्या दृष्टीनं खारकेचा वरचा भाग खायचा, आतला फेकायचा. बदाम आता उलट डोकं चालवायचं, त्याचा वरचा फेकून आतला खायचा. हे एकमेकाच्या विरुद्ध गेले ना. बदामचा वरचा भाग फेकायचा, आतला खायचा, खारकेचा वरचा खायचा, आतला फेकायचा, दोन्हीच्या विरुद्ध आंबा आहे. कारण बदामचा वरचा भाग फेकायचा, आतला खायचा, खारकेचा वरचा खायचा, आतला फेकायचा, आंब्याचा वरचाही फेकायचा आणि आतलाही फेकायचा, मधलाचा खायचा, वरचा फेकायचा साल, आतला फेकायचा कोय आणि मधलं घ्यायचं रस. म्हणून हे दोन्हीच्या विरुद्ध गेलं. आणि तिन्हीच्या विरुद्ध पेढा आहे. बदामचा वरचा भाग फेकायचा, आतला खायचा, खारकेचा वरचा खायचा, आतला फेकायचा, आंब्याचा वरचाही फेकायचा, आतला फेकायचा, मधलाचा खायचा, पेढ्याचा वरचाही फेकायचा, आतलाही फेकायचा, मधलाही फेकायचा. काय खायचं? अख्खाचा अख्खा खायचा. हे सार आहे. जे सार आहे ते ग्रहण करायचं आहे. मग सार काय? फलकट तो संसार, येथे सार भगवंत. पण त्याच्यात पुन्हा सार आहे.
रामेश्वरजी, तुम्ही जसं लोणी काढता की नाही, दयाची अंगी निघे ताक लोणी, दयापासून निघालेलं सार अन्ना लोणी आहे. पण लोण्यातून पुन्हा एक सार काढायचं असते, हे नीट ऐका. लोण्याला साजूक तूप नाही म्हटल्या जात, ते कडवायचं असते. आणि ह्या मावल्यांना चांगलं माहिती आहे, तो लोण्याचा गोळा पातेल्यात, चुलीमध्ये, सरपण, तोपर्यंत लोणी वाजत असतं जोपर्यंत अंश पाण्याचा असतो. इतकं बारीक चिंतन संतांनी केलं. उदक तववरी कडकडी लोणी, निवांत होऊन राहे मग. वा, क्या बात है. आता आम्ही कीर्तनकार कथाकार असल्यामुळे ते इकडचं येतं इकडचं तिकडे, पण वेल्डिंग चालू आहे बरोबर. रामेश्वरजी याहून किती बारकावे संतांनी लिहिले, या मावल्यांना माहिती आहे. लोण्याच्या गोळ्यात पाणी आहे तोपर्यंत पातेल्यातला लोण्याचा गोळा कडकड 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 करतो, खाली जाळ चालू असतो आणि त्याची कडकड कडकड थांबली, मग ती मावशी म्हणते सुनला, कडला आता उचल का, कडकड थांबली. उदक तवरी कडकडी लोणी, पाणी जळालं, निवांत होऊन राहे मगन. तिथून पुढं त्याचं नाव साजूक तूप आहे रामेश्वरजी. दयापासून निघालेलं सार लोणी आणि लोण्यातून निघालेलं सार म्हणजे साजूक तूप. तसं फलकटतो संसार सार भगवंत, पण भगवंतातून निघालेलं सार म्हणजे त्याचं नाम आहे. सार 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 विठोबा नाम तुझे सार. आणि ते ज्याच्या जिव्हेला आहे त्याच्या जिव्हेला हंसिनी म्हणतात. हे राहण्याचं दुसरं ठिकाण. आता तर चौदा ठिकाणातच रामायण होईल आजचं अण्णा, हम दोनच झाले. आता थोडं समृद्धीने घेऊ आपण. ज्याचे नेत्र चातकासारखे आहे. चातकासारखे म्हणजे चातकाचा धर्म आहे रामेश्वरजी. चातक मेघातल्या पडलेल्या पाण्याचा थेंबच प्राशन करतो. चातक पक्षी जमिनीवरचं पाणी पित नाही. उलट असं घडलं, तहानलेला चातक होता, आकाशात मेघाकडे पाहत होता, पारध्यानं बाण मारला, चातक पडला खाली. योग असा की तलावात पडला, तहानलेला आहे, पण मरताना उलटी चोच करून मेला. जमिनीवरचं पाणी प्याल्याचा कलंक चातक जातीला लागू नये म्हणून उलटी चोच करून मेलं, नाही प्यालं पाणी तलावातलं. त्याचे नेत्र सारखे मेघाच्या थेंबाकडे लागलेले असतात ना रामा, तसे ज्याचे नेत्र जन्मभर तुझ्या दर्शनासाठी आतुरलेले आहे, हे तुझं राहण्याचं तिसरं ठिकाण.
दुसऱ्याच्या संपत्तीनं ज्याला आनंद आहे हे चौथं ठिकाण. दुसऱ्याच्या विपत्तीनं ज्याला दुःख आहे हे पाचवं ठिकाण. जिथे रात्रंदिवस तुझं भजन आहे सहावं ठिकाण. अतिथीला भोजन आहे सातवं ठिकाण. आणि तुझं पूजन आहे आठवं ठिकाण. जिथे काम नाही, जिथे क्रोध नाही, जिथे मद नाही, जिथं मोह नाही, जिथं लोभ नाही, जिथं मत्सर नाही. काम कोह मदमान नमोहा लोभन चोभन रागण दोहा जिनके कपट दंभ नहीं माया तिनके हृदय बसहु रघुराया. पण लौकिक दृष्ट्या सांगितलं रामा, इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला चित्रकूट नावाचा एक पर्वत लागेल, त्या पर्वताच्या पायथ्याला एक नदी वाहते, नदीचं नाव मंदाकिनी, त्या मंदाकिनी नदीच्या तटाला आपण निवास करा. हे लौकिकदृष्ट्या सांगितलं. आणि राम लक्ष्मण सीता वाल्मिकी त्याला नमस्कार करून पुढे निघाले. लवकर निघाले, चित्रकूटाच्या पायथ्याला आले. मंदाकिनी नावाची नदी, तिथे दोन पर्णकुट्या तयार झाल्या, एक सीतारामासाठी एक लक्ष्मणासाठी. वृक्षारोपण झालं. प्रभूजी तिथे वास्तव्याला आल्याचं कळालं. ब्राह्मण काका प्रभूच्या भेटीला येऊ लागले. कोण? ऋषीमुनी, देवता, भिल्ल असे तीन प्रकारचा उल्लेख आहे. पण प्रभूचा तिघासोबत तीन प्रकारचा व्यवहार आहे. ऋषीमुनी आले की प्रभू लोटांगण घालायचे, देवता आल्यावर दुरून वंदन करायचे, आणि भिल्ल आले म्हणजे आलिंगन द्यायचे. ही मजा पहा शब्दाची. हा, भिल्लांना आलिंगन, देवतांना वंदन, ऋषीला लोटांगण. देवतांना वंदन का? ते स्वार्थी आहे. प्रभूला माहिती आहे रावण मरायचा तोपर्यंत यांची वसिलेबाजी चालणार आहे, हमारी मांगे पुरी करो. एकदा रावण मेला की यातला एकही देव माझं अभिनंदन करायला येणार नाही, म्हणून त्यांना दुरून वंदन. त्याला म्हणतात ये यथामाम तांस तथैव. ते नाही का चार तरुण पोरं समुद्राच्या काठाला म्हणले गेली पोहायला. रामेश्वरजी त्यातलं एक गटांगळ्या खाऊ लागलं. अरे अरे मरतो तू आता, काय आता काय करू, आता एक कर, देवाचं नाव घे. कोण्या देवाचं तुला वाटेल त्या. म्हणला मी गणपती उत्सवात सहभागी व्हायचो, मग गणपतीचं घे. बुडणारं तरुण गणपतीचं नाव घेतोय, गणपती बाप्पा मरायला लागलो वाचवा. आणि खरंच गणपती प्रगट झाले, समुद्राच्या काठावरून डिस्को नाचू लागले. ते बुडणारं म्हणतं तिथं काय डिस्को नाचतो गणपती, मी मरायला लागलो. यंदा बदल केला पोरो, काय दरवर्षी तुम्ही मला बुडवायचे आणि तुम्ही काठावर डिस्को नाचायचे, यंदा बदल, आता तू बुड मी डिस्को. याला म्हणतात ये यथामाम तांस तथैव. प्रभूला माहिती आहे हे रावण मरायचा तोपर्यंत वशिलेबाजी, म्हणून त्यांना दुरून वंदन. पण ऋषी आले म्हणजे त्यांना लोटांगण घालायचे प्रभू. पण भिल्ल आल्यावर आलिंगन. आठ आठ दिवस आंघोळ्या नाही ब्राह्मण काका त्यांना, लंगोट्या लावलेले उघड्या अंगाचे.
पण एखादं फळ जर खाता खाता गोड वाटलं ना, तर राहिलेलं अर्धच घेऊन यायचे ते भिल्ल पळत पळत यायचे प्रभूकडे. प्रभुजी प्रभुजी प्रभुजी, क्या हुआ? जिंदगी बीत गई फल खाते खाते, लेकिन इतना मीठा फल नहीं कभी खाया जिंदगी में. आधा मैंने खाया, आधा आपके लिए लाया जी भगवान. म्हटल्याबरोबर प्रभूनं हिसकावून घ्यावं आणि ते राहिलेलं उष्ट प्रभूनं खावं. न म्हणे उच्चिष्ट अथवा थोडे तुका म्हणे भक्ती पुढे. म्हणून अंतरीची घेतो गोडी. बाह्यदृष्ट्या निर्मळ नसेल पण अंतकरणाचे निर्मळ असणारे भिल्ल त्यांना आलिंगन द्यायचा जगाचा बाप.
चित्रकूट पर्वताच्या पायथ्याशी राहणाऱ्या राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या वास्तव्यातील तेथे घडलेल्या प्रसंगांची कथा आपणास नक्कीच आवडली असेल. अशाच नव्या कथेसह भेटूयात पुढच्या श्रीरामकथेत. तोपर्यंत जय श्रीराम.
तुम्हारी कसम डाल के कहता हूँ सरकार, जिस दिन से रामचंद्र को देखा उस दिन से संसार देखने की इच्छा नहीं हो रही. मैं पागल बन गया हूँ. आप भाग्यशाली, आपको भगवान साथ ले गए, मुझे पापी को यहीं लौटा दिया. अरे मैं भी कहा भाग्यशाली, मुझे भी तो लौटा दिया. अरे भगवान की इच्छा में.